चप्पल ठीक करायच्या बहाण्याने रस्त्यावर पडलेली 10 रुपयांची नोट गुपचूप उचलून खिशात टाकणाऱ्या जगात एका रिक्षावाल्याने तब्बल 7 तोळं सोनं परत केलंय. लग्नाला जाणाऱ्या नम्रता देशमुख रिक्षातच आपली बॅग विसरल्यात. त्यांच्या बॅगमध्ये एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 7 तोळं सोनं होतं.
kalyan स्टेशनवर भाडा घेऊन गेलो होतो महालक्ष्मी हॉटेलजवळ. तर भाडं उतरवलं, ताईने सांगितलं आम्हाला चिकनघर जायचे म्हणून. म्हणतं ताई बसा. बसल्यावर त्यांनी त्यांच्याकडे काही बॅग वगैरे होते, त्यांनी मागे ठेवून दिली. आता आमचं लक्ष नसतो मागे, सीट उतरल्यावर आम्ही दुसरं भाडं शोधत बसतो. तर मी अचानक तिथून गेल्यानंतर मला अर्धा एक तासाने एका मुलाने, शाळेच्या मुलाने सांगितलं की काका मागे कोणाची तरी बॅग आहे. तर ती बॅग बघितलं, मला म्हणतं मी विचार केला, म्हणतो कोणतरी असेल. तर मी परत स्टेशनवर गेलो. स्टेशनवर गेलो तर मला भेटले नाही ते. त्याच्यानंतर ते त्यांना जिथं सोडलो तिथं गेलो, तिथं पण भेटले नाही. त्याच्यामुळे म्हणतो मी आता नंतर 7 वाजेपर्यंत बघू वाट, जर कोणी आले तर ठीक, नाही तर मग आमचे युनियन आहे आपला पेनकर साहेब, म्हणतं पेनकर साहेबला भेटून ते ऑफिसात ताब्यात देऊ. त्याच्यानंतर एवढ्यात मला फुले चौकीतून फोन आला की साहेब तुमची गाडी हेच आहे का? म्हणतो मग माझी गाडी 4838 माझीच आहे. म्हणतो साहेब मी म्हणतो 5 मिनिटात तिथं पोचतो.
रिक्षा चालकाने प्रामाणिकपणा दाखवत 7 तोळं सोनं परत केलंय. नम्रता देशमुख यांनीही रिक्षावाल्याचे आभार मानलेत.
नम्रता नंदकिशोर देशमुख. माझी बॅग हरवलेली. रिक्षा चालकाचं नाव, रिक्षा चालकाई इमानदारीत आणून दिली. या साहेबाई सर्वही मदत केली, माझी बॅग मिळाली, त्यांचा आभार मी मानते.
रिक्षा चालकाने प्रामाणिकपणा दाखवत तब्बल 7 तोळं सोनं परत केलं. यासाठी पोलिसांनी त्याचा सत्कारही केला.
खरोखरच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आज आपल्या kalyan परिसरातील रिक्षाचालक मोहन मोरसिंग राठोड यांनी अतिशय प्रामाणिकपणा दाखवलेला आहे. नम्रता नंदकिशोर देशमुख या ठाण्याला राहणाऱ्या महिला मुरबाड येथे लग्नासाठी गेल्या होत्या आणि तिथून त्या kalyanमध्ये त्यांच्या नातेवाईकांना भेटायला येणार होत्या. kalyan स्टेशनला आल्यानंतर त्यांनी kalyan स्टेशनवरून रिक्षा पकडली आणि चिकनघरला जात होत्या. चिकनघरला गेल्यानंतर त्यांच्या हातातल्या इतर दोन बॅगा घेऊन त्या खाली उतरल्या आणि मागे ठेवलेली बॅग ते रिक्षामध्ये विसरल्या होत्या. तर त्यांच्या जसं लक्षात आलं, त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर आमचे पोलीस हवालदार मधाळे यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी ताबडतोब CCTV footage तपासून रिक्षाचा नंबर शोधला. रिक्षाचा नंबर शोधून रिक्षावाल्याशी कॉन्टॅक्ट केलं. रिक्षा चालकांनीसुद्धा सदरची बॅग त्याला मिळाल्यानंतर त्यांनी अतिशय व्यवस्थित सुखरूप सांभाळून ठेवली होती आणि ती बॅग त्यांनी ताबडतोब पोलिसांना ताब्यात दिली. त्या बॅगेमध्ये त्या स्त्रीचे जवळजवळ 7.5 तोळे सोन्याचे दागिने त्या बॅगेमध्ये जसेच्या तसे मिळून आलेले आहेत. आता सध्या ती स्त्री खूप खुश आहे आणि मोहन राठोड.
जगात आजही माणुसकी आणि प्रामाणिकपणा शिल्लक आहे याचं मूर्तिमंत उदाहरण हा रिक्षा चालक आहे. तुम्ही शिक्षण किती घेतलंय त्यापेक्षा तुमचे संस्कार आणि तुमचे विचार कसे आहेत यावरून तुमचं मोठेपण सिद्ध होतं, जे या रिक्षा चालकाने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. Bureau report, Saam TV news, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.